मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीमध्ये खूप मोठी शक्ती आहे. एका व्यक्तीचे जेव्हाही आपण उदाहरण घेतो तेव्हा एका व्यक्तीमध्ये खूप अनंत शक्ती आहे. पण ही अनंत शक्ती आहे हे कसे ओळखायचे हे मात्र आपल्या लक्षात येत नाही. मित्रांनो, हे माहिती करण्यासाठी सर्वप्रथम स्वतःला खूप शांत व्हावे लागते, स्वतःला खूप सजग व्हावे लागते. कारण जोपर्यंत आपण आपल्या अंतरंगात किंवा शरीराच्या आतमध्ये प्रवास करत नाही, अंतरंगाला जाणत नाही, स्वतःचा शोध घेत नाही, स्वतःमध्ये काय हालचाल होत आहे, काय अस्थिरपणा आहे, काय स्थिरत्व आहे, हे जाणण्यासाठी सर्वात महत्त्वाचे असते शांत राहणं, चूप राहणं. आणि जेव्हा जेव्हा आपण स्वतःला शांत करू, म्हणजे समोरच्या गर्दीपासून म्हणा, समोरच्या व्यक्तीपासून म्हणा, बोलण्यापासून म्हणा किंवा इतर काही गोष्टीपासून जेव्हा आपण अलिप्त होऊ आणि स्वतःवर जास्त लक्ष केंद्रित करू, यासाठी ध्यान करू, तर मित्रांनो, जेव्हा जेव्हा आपण सर्व गोष्टीपासून स्वतःला अलिप्त करत जातो आणि स्वतःवर एकमात्र लक्ष केंद्रित करतो तेव्हा स्वतःच्या हालचाली या जाणवायला लागतात. जेव्हाही आपण समुद्राचे पाणी पाहतो तर हे शांत असते आणि जेव्हाही शांत असते तर त्या शांततेने जेव्हा आपण समुद्राच्या आतमध्ये आपली नजर टाकत जातो एकरूप होऊन, तर आतमध्ये काय आहे हे आपल्याला लक्षात येते. पण नदीचे पाणी आहे, वाहते पाणी आहे, त्याच्यामध्ये आपली नजर ही जाऊ शकत नाही, कारण ते स्थिर पाणी नाही. याचप्रमाणे व्यक्तीचे सुद्धा आहे. व्यक्ती जेव्हाही शांत होतो, चूप राहतो, इतर क्रिया थांबून जातात, तेव्हाच एकरूप होऊन आतमधल्या शक्तीला जाणल्या जाते. मित्रांनो, आता नक्कीच लक्षात आले असेल. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.